आज आपल्या तालुक्यामध्ये विविध विकासकामाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आणि भूमिपूजन कामांच्या प्रसंगी उपस्थित या राज्याचे कर्तबगार नेते नामदार दादा पवार जुन्नरचे आमदार अतुलजी बेंके शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे आमचे सहकारी विलासराव लांडे मानसिंगराव पाचुनकर प्रकाशराव पवार दूध संघाचे अध्यक्ष भगवानराव पासलकर गणपतराव फुलोडे पांडुरंग पवार संजय जी काळे ताराचंद मस्के गुलाबराव वळसेसर कैलास सणभोर माऊलीअप्पा गावडे बाबा राक्षे अभिजीत शेरकर विवेक वळसे पाटील कैलास लिंभोरे श्रीकांत पाचुणकर शंकर शेठ पिंगळे माणिकराव खेडकर आबासाहेब पाचुनकर दत्ता पाचुनकर शेखर पाचुनकर पैलवान आपले सगळ्यांचे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी मी सुरुवातीलाच आपले सगळ्यांचे आभार मानतो की आज आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या सभेला उपस्थित राहिलात आणि अजितदादांचे आभार मानतो की त्यांनी आज वेळ देऊन आपल्या तालुक्यातल्या अनेक कामांचं भूमिपूजन उद्घाटन हे केलं खरं तर सगळ्या ठिकाणी जाऊन भूमिपूजन करायचं ठरलं असतं तर दोन तीन सुद्धा पुरले नसतील पण आज तीन चार ठिकाणी मग पोलीस स्टेशन असेल इंजिनिअरिंग कॉलेजला बांधलेलं एक हजार कपॅसिटीचं कंडिशन सभागृह असेल घोडेगावच्या नवीन पोलिसांच्या क्वार्टरचं उद्घाटन त्याचबरोबर गोडेगावच्या ग्रामीण रुग्णालयाच्या बांधकामाची सुरुवात आणि या सगळ्या गोष्टी बाकीचं वर्तमानपत्रात छापून आलं आहे आणि कार्यकर्तेसुद्धा हे बोलतात आणि याच्यातल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहिती आहे मला माहिती आहे आज तुमची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा दुधाच्या सबसिडीबद्दल कांद्याच्या प्रश्नाबद्दल शेतकऱ्यांच्या उत्पन्नाच्या संदर्भात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पाहिजेत आणि अनेक लोकांना मधल्या काळामध्ये जी राजकीय घडामोड झाली त्या राजकीय घडामोडीच्या संदर्भामध्ये आपल्याला समजून घ्यायचं आहे त्याच्या संदर्भात अजित दादा बोलतील आणि आजची ही सभा मुळामध्ये येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी होते विधानसभेच्या निवडणुकीला अजून भरपूर वेळ एकदा लोकसभा निवडणूक झाली की देशामध्ये काय राजकारण काय वातावरण तयार होतं आहे त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करणं आणि त्याच्याबद्दल बोलणं उचित होईल त्यामुळं आज काय ही विधानसभेच्या निवडणुकीची मीटिंग नाही आणि विधानसभेच्या निवडणुकीची तुम्ही काळजीसुद्धा करू नका आणि कारण काही कार्यकर्ते काही कार्यकर्ते उगाचच चर्चा करतात हा याच्या घरी गेला तो त्याच्याशी बोलला यांनी याचं स्टेटस ठेवलं त्याने आणखीन काय केलं आता या सगळ्या प्रश्नांच्यावर विधानसभेची निवडणूक होणार नाही विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला वातावरण तयार होईल आणि त्याच्यामधून मग आपल्याला पुढं जावं लागेल आजचा शेतकरी मिळावा मुळामध्ये कुकडीच्या पाण्याच्या संदर्भात आता माझे तरुण सहकारी अतुल शेठ बोलले की दोन हजार अठरा सालामध्ये मी विरोधी पक्षात असताना एक पत्र माझ्यासमोर आलं सईला आणि त्या पत्रामध्ये ते पाहिजे असेल तर तुम्हाला मी बघायला देतो त्या पत्रामध्ये एवढंच लिहिलेलं ले आहे की डिंब्याच्या धरणाचं पूर्ण भरल्यानंतर ओसंडून नदीत जाणारं अतिरिक्त पाणी आहे ते पाणी बोगद्याद्वारे तिकडच्या धरणामध्ये न्यायला मला काही हरकत नाही पण नंतर त्याच्यात बदल होत गेले काही लोक त्याचा वेगळा अर्थ काढायला लागले याचा अर्थ असा आहे की मी तुम्हाला सांगतो आत्ता जो प्लॅन केलेला होता तो प्लान जर मंजूर झाला असता तर तीन महिन्यामध्ये आपलं अख्खं डेंबे धरण रिकामं झालं असतं दादा मी देवेंद्र फडणवीस साहेब इरिगेशनचे सेक्रेटरी आम्ही सगळ्यांनी या संदर्भामध्ये चौग चौगस होतो आम्ही आणि या संदर्भामध्ये ही भूमिका मांडल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक थोडा ब्रेक लावला आहे सध्या आणखीन त्याच्यामध्ये काही गोष्टी घडायच्या पण मी तुम्हाला सांगतो की आज या तीन तालुक्यामध्ये जे या तिन्ही नद्यांच्यावर पासष्ट बंधारे आहेत वेळ नदीवर एकवीस बंधारे आहेत आज जर आपल्या धरणातलं पाणी पहिल्या तीन महिन्यामध्ये जर संपलं तर आपल्या या बंधाऱ्यांना पाणी येणार कुठून आणि हे बंधारे नियोजनामध्ये नाहीत या बंदऱ्यांना पाणी देऊ नका फक्त कालव्यांनीच पाणी द्या अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली आणि त्याच्यामधून आज हा पाण्याचा संघर्ष उभा राहिलेला आपल्याला आठवत असेल मी यापूर्वी अनेक वेळेला जाहीर सभेमध्ये आपल्या तालुक्यात बाहेर बोललो की या पुढच्या काळामध्ये जो संघर्ष होईल किंवा लढाई होती त्या दुसऱ्या कुठल्या प्रश्नावर नाही त्या फक्त पाण्याच्या प्रश्नावर होतील <coughs> आणि आता ती वेळ दूर नाही आहे आणि मग आता त्याच्यामध्ये दादांनी निर्णय दिला की कुठल्याही परिस्थितीमध्ये या तिन्ही तालुक्यातल्या बंधाऱ्यांना दोन किंवा तीन वेळाला भरून दिलंच पाहिजे तुम्ही विचार करा मी आज मंत्री आहे आमदार आहे किंवा नाही भविष्य काळामध्ये ज्या वेळेला हा पाण्याचा प्रश्न गंभीर होईल त्या वे वेळेला काही वर्षापूर्वी उजाड असलेला हा तालुका आज जो बागायती झालेला आहे समृद्ध झालेला आहे पुन्हा तीच वेळ आपल्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला हा निर्णय करायचा अतुल शेटने आणखीन एक पत्र वाचून दाखवलं नगर जिल्ह्यातल्या एका लोकप्रतिनिधींनी पाठवले जुन्नर तालुक्यामध्ये जे काळू धरण आहे त्या काळू धरणातलं पाणी सुद्धा हे नगरला नेण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करा अनेक मिटिंगा झाल्या एक मिटिंग एक काय दोन मिटिंग आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर झाल्या साहेबांनी मार्ग काढून दिला की सातशे नऊ मीटरच्या खाली बोगदा करायचा नाही परंतु नंतर पुन्हा सरकारने निर्णय घेतला आणि धरणाच्या तळाशीच बोगदा करायचा आणि ते पाणी पलीकडं न्यायचं असा निर्णय झाला तो निर्णय आता दा दादांनी थांबवलेला आहे मी अहमदनगर जिल्ह्याचा मंत्री पालकमंत्री दहा वर्ष होतो कधीही अहमदनगर जिल्ह्याच्या आणि पुणे जिल्ह्याच्या दोन तालुक्यामध्ये दोन जिल्ह्यांमध्ये पाण्यावरचा कधी वाद झाला नाही जे पाणी अहमदनगरला लागत होतं ते आपण अहमदनगरला द्यायचो आणि जे पाणी आपल्याला पुणे जिल्ह्याला लागत होतं ते पाणी आपण पुण्याला द्यायचं आणि एक बॅलन्सिंगची भूमिका घेतली कारण माझी पहिल्यापासूनची भूमिकाच ही आहे की धरण आमच्या तालुक्यात आहे म्हणजे आम्ही फक्त तिथं आम्हीच एकटे मालक आहोत असं नाही तर राज्याचा मंत्री म्हणून विचार करताना आपल्याला राज्याचा विचार करायला पाहिजे सगळ्या जिल्ह्यांचा विचार करायला पाहिजे आणि त्याच्यामधून आपल्याला मार्ग काढायला पाहिजे मला आत्तापर्यंत आदरणीय साहेबांनी अनेक जबाबदाऱ्या दिल्या तुम्ही सगळ्यांनी मत दिली आशीर्वाद दिला सात वेळाला निवडून दिलं उच्च शिक्षण मंत्री असताना तालुक्यापुरतं नाही आपल्या लोकांचा समज असा आहे की मंत्री असतो तो एका तालुक्याचा असतो मंत्री महाराष्ट्राचा असतो आमदार महाराष्ट्राचा असतो आणि त्यावेळेला ज्या वेळेला आपण पदावर बसतो त्यावेळेला पदावर बसून सगळ्यांचा विचार करायला लागतो आज महाराष्ट्रामध्ये उच्च आणि तंत्र शिक्षणाच्या संदर्भामध्ये सगळीकडं आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण प्रगती करू शकलो महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशनची स्थापना केली मला एक वर्षासाठी अर्थमंत्रीपद मिळालं होतं आराराबांनी राजीनामा दिल्याच्या नंतर जयंत पाटील होम मिनिस्टर झाले होते आणि त्यांचं अर्थमंत्रीपद माझ्याकडे आलं होतं त्यावेळेला केंद्र सरकारने बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केलेली होती पण त्यावेळेला केंद्राच्या कर्जमाफीमधून मागे राहिलेल्या जवळपास चाळीस लाख पंधरा हजार शेतकऱ्यांना दादांनी आम्ही सगळ्यांनी मिळून सहा हजार आठशे सहाशे अठ्ठावीस कोटी त्या ठिकाणी दिले गृहमंत्री म्हणून काम करताना दोन दंगलींचा सामना करावा लागला एक दंगल मालेगावला झाली एक जर दंगल अमरावतीला झाली राज्यामध्ये शांतता झाली आता ह्या सगळ्या गोष्टी राज्य लेवलला काय केलं आणि जिल्हा लेवलला काय केलं आणि तालुका लेवलला काय केलं एवढं मी सगळं या ठिकाणी सांगत बसत नाही परंतु काही लोक जरी आज म्हणत जरी असले की तुम्ही पक्ष सोडला तुम्ही गद्दारी केली साहेबांचं प्रेम माझ्यावर होतंच आणि माझं प्रेम त्यांच्यावर होतं आज आहे आणि उद्या पण राहील फक्त मी एवढंच या निमित्ताने सांगतो हा जो निर्णय हा कोणाचा एकट्याचा अजितदादांचा निर्णय नाही आहे हा निर्णय दिलीप वळसे पाटलांचा निर्णय नाही आहे पक्षाच्या बैठकीत बसून सगळेच्या सगळे बावन आमदार त्यांनी विचार करून आधी जी काही भूमिका ठरली होती त्या भूमिकेच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला आणि त्याचं पुढं काय झालं ते आपल्याला अजितदादा सांगतील आपण संस्था काढल्या आपण बंधारे बांधले आज बिबट्याचा प्रश्न आहे आपण शहरात सहकारी बँक काढली आपण भीमाशंकर साखर कारखाना काढला त्याला वीज प्रकल्प केला त्याला इथेनॉलचा प्रकल्प केला पण आज भीमाशंकर कारखान्याच्या संदर्भामध्ये बदनामी करण्याचं काम जे लोक करत आहेत शेतकऱ्यांना जाऊन फितवायचं की आणखीन पैसे वाढून मागा गावगावच्या जत्रेच्या घाटात सुद्धा एवढा पैसा मिळाला पाहिजे म्हणून लोकांना फसवायचं आज आणखीन दुसऱ्या काही क्लुप्त्या काढल्या गेलेल्या आहेत पण मी आता त्याच्यामध्ये फार डिटेल जात नाही कारण मी एखाद्या लहान गोष्टीला एवढं महत्त्व देऊ इच्छित नाही फक्त मी एकच तुम्हाला सांगतो की या तालुक्यामधले शिवाजीराव आढळराव पाटील आणि मी आम्ही दोघं तीस वर्षापूर्वी आम्ही एकमेकाच्या संपर्कात आलो पंधरा वर्ष एकत्र राहिलो पक्षाचं काम केलं त्यांनाही कारखान्याचं चेअरमन केलं नंतर बीडी यांना काळ्यांना कारखान्याचं चेअरमन केलं कैलासवासीही दत्तात्रय वळसे पाटलांची सुद्धा चेअरमन व्हायची इच्छा होती पण पर... त्यांना सम थांबवलं पण या निमित्ताने मला एक सांगायचं की दोन हजार चार साली अशोकराव मोहोळ सिटिंग आमदार होते आणि सिटिंग आमदार असताना शिवाजीराव आढळराव पाटील सुद्धा आमदारकीच्या शर्यतीत होते खासदारकीच्या शर्यतीत होते आणि ज्या वेळेला त्यांना तिकीट मिळालं नाही त्यांनी त्यांचा वेगळा निर्णय त्या ठिकाणी घेतला पण मला हे सगळं सांगायचं नाही आम्ही पंधरा वर्ष एकमेकाच्या विरोधात लढलो एका निवडणुकीमध्ये त्यांनी स्वतःच्या पत्नीला सुद्धा उभं केलं माझ्या विरोधामध्ये जनतेचा कौल जो आला तो आला पण वैशिष्ट्य असं आहे की गेल्या पंधरा वर्षामध्ये लढत असताना एकदा सुद्धा आम्ही दोघांनी एकमेकावर वैयक्तिक टीका केली नाही आम्ही दोघांनी एका संस्थेची बदनामी केली नाही आज सगळं मिळाल्याच्या नंतर जर तुम्ही त्या ठिकाणी संस्थेची बदनामी करायला लागला तर या तालुक्यातल्या जुन्या जाणत्या नेत्यांनी सुद्धा संस्था उभ्या केल्या माझं फक्त एकच म्हणणं आहे की तुमच्या स्वतःच्या प्रयत्नामधून एखादी तरी निदान पतसंस्था सुरू झाली असली तर मला सांगा पण आयती पद मिळाल्याच्या नंतर आणि पद कशा करता पाहिजे कारखान्यामध्ये बसून गावागावामध्ये जाऊन गट निर्माण करायचे लोकांना काही सांगायचं सा? आता ते अशा गोष्टी आता मी इकडं राज्यात काम करत होतो इकडं सगळ्या जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या होत्या मग आता ऊर्जा मंत्र्याचं काम काय फक्त डी पी द्यायचं आहे का अरे या राज्यामध्ये जेव्हा विजेचा प्रश्न गंभीर होता तेव्हा अजितदादांनी सगळ्यांनी निर्णय करून ऊर्जा विभाग ज्यावेळेला माझ्याकडे दिला आम्ही ठरवलं की या राज्याला बार निमन मुक्त करायचं आणि ते काम आम्ही काही अंशांना त्या ठिकाणी करून दाखवलं शिक्षणात काम केलं बाकीच्या संस्थांमध्ये काम केलं आज आपल्याकडं मनसरला उपजिल्हा रुग्णालय आहे आज सिटी स्कॅन मशीन आपण तिथे बसवलं पाच डायलिसिस मशीन आपण ते त्या ठिकाणी बसवलेले आहेत सगळ्या सुविधा आपल्या मंचरच्या उपजिल्हा रुग्णालयात आहेत आणि तुम्हाला सांगतो की सरकारच्या माध्यमातून मंत्री म्हणून आणखीन एक दोनशे बेडचं हॉस्पिटल तांबडे तांबडेमळ्याच्या तिथं कामसुद्धा सुरू झालेलं आहे आणि ते हॉस्पिटल ज्यावेळेला पूर्ण होईल त्यावेळेला आपलं गावातलं हॉस्पि जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याला आपण फक्त महिलांचं हॉस्पिटल करणार आहोत आणि महिलांना त्याची संधी मिळ देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आज एक सभागृह आपण जे बांधलं त्याला आपण कवयित्री शांताबाई शिळके ज्यांचा सहवास काही काय या मंचरमध्ये राहिला त्यांचं नाव त्या सभागृहाला दिलेलं आहे जरूर तुम्ही जाऊन बघा बालगंधर्व सभागृहापेक्षा अंकुशराव लांडगे सभागृहापेक्षा मोठं सभागृह हे आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी आपल्या लोकांच्यासाठी आपण निर्माण करू शकलो एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो म्हणून आज भीमाशंकर विकास भी आराखडा त्याची कामं चालली आहेत त्याच्या काही परवानग्या नाही आहेत आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही भरभरून मला दिलेलं आहे मग आमचे आदिवासी बांधव असू देत आमचे बेचाळीस गावातले आमचे सगळे सहकारी असू देत तुम्ही मला भरभरून दिलेलं आहे आता माझ्या दृष्टीनं मंत्री मंत्रिपद आमदारकी ही अजिबात महत्वाची नाही मला फक्त या तालुक्यामध्ये जे परिवर्तन झालं ते परिवर्तन बिघडणार नाही पुन्हा आपला भाग दुष्काळी होणार नाही याची चिंता आपल्याला करायची आहे आणि अजून खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत त्यामुळं ऐकू माहिती इअर जाऊ नका आपल्याला अजितदादांचं भाषण ऐकायचं आहे मी परत कधीतरी सभेमध्ये सविस्तरपणाने बोलेन पण फक्त जे करीन ते समाजाच्या हितासाठीच करीन आणि त्याच्यामध्ये दुसरा कुठलाही स्वार्थ असणार नाही एवढंच मी आपल्याला सांगतो बाकी अजून काही प्रश्न दादा आमचे बाकी आहेत सातगाव पठारची कलमोडीची योजना शिरूर तालुक्यातल्या बेचाळीस गाव पाबळ आणि केंदूर त्या परिसरातल्या बारा गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आता कलमोडी धरण कधी होणार कधी होणार कलमोडी धरण बांधून झाली आता त्याला पंधरा वर्ष धरणातलं पण पाणी साठवत आहे फक्त आता लिफ्ट करायची आहे आणि लिफ्ट एकदा वरती आली आणि सातगाव पठारला पाणी आलं की आपोआप तिकडच्या बारा गावांचा शरूरमधल्या प्रश्न त्याच्यामध्ये सुटणार आहे आज ज्या प्रश्नांच्याबद्दल आपण शेतकरी मेळावा आहे आपण या प्रश्नांच्या संदर्भात आपण या ठिकाणी मी माझी भूमिका मांडलेली आहे दादा त्याच्यावर जे योग्य आहे ते बोलतीलच मी अधिक बोलून वेळ घेत नाही बराच वेळ झालेला आहे माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की दादांचं सुद्धा, आपण सगळ्यांनी अशाच शांततेने ऐकून घ्यावं आणि मी इथं थांबतो जय हिंद जय गजरात स्वागत करायचं आहे यानंतर या, या शेतकरी मेळाव्याला संबोधित करतील या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शन